तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील हायवे क्रमांक 153 वर मलकापूर शहरानजीकच्या धरणगाव येथे भीषण अपघात झाल्याची घटना 20 सप्टेंबरच्या सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान घडली. कार क्रमांक MH 26 BC 4268 Triguo ही कार नांदुराकडून जळगाव दिशेने भरधाव वेगाने जात होती. ट्रक क्रमांक RJ 09 GD 1437मध्ये बिघाड झाल्याने सदर ट्रक धरणगावजवळील उड्डाणपुलावर रस्त्याच्या बाजूला बंद पडलेला होता. दरम्यान मागून येणाऱ्या भरधाव कारने या ट्रकला मागून धडक दिली. या भीषण अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. फिगो कारमध्ये एअरबॅग असल्याने सर्वांचे प्राण बचावले. यातील किरकोळ जखमींना उपजिल्हा रुग्णालयात मलकापूर येथे प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. यावेळी घटनास्थळी मलकापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश गिरी यांनी बचाव कार्य सुरू करत अपघातामुळे थांबलेली वाहतूक सुरळीत केली. MCN news मराठीकरिता प्रतिनिधी अनिल कुमार गोठी, मलकापूर.